हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. तर चला, मी चालली आहेत गावाला. तर रात्रीच्या दहा वाजेपासून, रात्रीच्या दहा वाजता मी बॅग माझी तयारी चाललेली होती गावाकडे जायला. तर गावाकडे जाण्यासाठी मी खूप एक्साइट होते. तर जायचं होतं गावाकडं, तर मम्मीच्या घरी. तर त्यामुळे मग इथं चाललं होतं माझं पॅकिंग. तर बघू शकता इथं बाळासाठी मी कपडे वगैरे घेतलेले आहेत, टोपडं वगैरे सगळं. तर मग इथं मी सगळी पॅकिंग करत होते. तर माहेरी जायचं असलं की खूपच म्हणजे मुलींना सगळ्यात जास्त आनंद माहेरी जायचं असलं की तेव्हा होतो. आणि असंच काही माझ्यासोबत पण झालं होतं. रात्री दहा अकरा वाजले होते आणि माझी इथे बॅग पॅकिंग करायची चालली होती. तर आभीचं तर काय विचारूच नका, आभी पण खूप असं, आभीला असं झालं होतं कधी मी जाईन कधी नाही. तर मग फायनली बॅग वगैरे पॅक करून तर आम्ही निघालो गावाकडं. तर ह्यावेळेस मी आणि अभि आम्ही दोघं जाणार होतो, यांना सुट्टी नसल्यामुळं. आणि खूप दिवसांनी मी एकटीने प्रवास केला होता. याच्या पहिले मी कधी एकटीने प्रवास केला पण नाही आणि बसनीसुद्धा कधी केला नाही. तर मग आम्ही चाललो होतो बसनीच, अभि आणि मी. तर खूप वेळ इथं थांबल्याच्या नंतर थांबलो तर बस काय लागतच नव्हती. खूप असा उशीर लागला बस भेटायला. आणि मग निघालो आम्ही गावाकडं. तर मी अभि छोटा होता तेव्हा मी एकदा गेले होते, जेव्हा मी प्रेग्नेंट होते तेव्हा मी एकदा बसने गेले होते. तशी गेले तर आता पण तशी गेलेच नव्हते. तर म्हटलं चला आता ह्यावेळेस तरी आपण एकट्याला पण सवय लागली पाहिजे जायची. आणि ह्या अभिचं बघा तर कुठं पण गेले की मस्तीच असती. आणि मग इथं तो बसची वाट बघत होता आणि फायनली मग आम्हाला लागली बस गावाकडची. आणि मग आम्ही निघालो गावाकडं बसने. तर खूप अशी गर्दी होती बसमध्ये, तर एवढी खूप गर्दी म्हणजे पहिल्यांदा मी बघितली असं एवढी गर्दी. तर खूपच. आणि गणपती नेमकं सुरू झाले त्यामुळं मग बसला खूपच गर्दी होती. आणि त्यानंतर आम्ही निघालो मस्तपैकी गावाला. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी गावाकडे गेल्याच्यानंतर काही कळलंच नाही व्हिडिओ कधी काढायचा काय करायचं, कारण की गावाकडे गेले की सगळे येतात सगळे भेटतात, तर त्यामुळे मला व्हिडिओ काढायला जमतच नाही अजिबातच. तर दुसऱ्या दिवशी इथं माझ्या ताईच्या घरी गेले होते आणि त्या तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी निघाली होती आमची तयारी मम्मीच्या घरी जायला, कारण की अगोदर आमच्या ताईचं घर असते, मग ताईच्या घरी जातो आणि त्यानंतर मग मम्मीच्या घरी जातो. तर ते निघाल्याच्या नंतर अगोदर इथं दुकानात गेले आणि दुकानामध्ये मग मी थोडंसं सामान वगैरे घेतलं. कपडे तर मी गा तिकडनंच आणले होते पुण्यावरूनच. आणि येता वेळेस थोडंसं खारीक खोबरं घेतलं. आता तुम्हाला कळलंच असेल तर मग मी कुठं चाललेत म्हणून. आणि मग त्यानंतर फायनली गेलो मम्मीच्या घरी, जेणेकरून माझी बा बहीण डिलिव्हरी झाली होती तर तिचं बाळ बघण्यासाठी आलो होतो. आणि तिथे गेल्याच्या नंतर पण असं झालं, व्हिडिओ काढायला काय जमलंच नाही. तर चला आजचा व्हिडिओ एवढाच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.